स्पर्धकाचे नाव यश दीपक गव्हाणी विषय वृक्ष संवर्धनात आपले योगदान झुंजुंज पहाट झाले की शेतकरी काम करे कष्टकरी कामाला लागतात शेतकरी म्हणजे नव्या युगाचा निर्भर खरा थंडी पावसात पुन्हा कानात शेतात जाऊन तो या भूमध्ये नवरसांचा अंतिम उजवतो त्याला खतपाणी घालतो पीक उभारून आलं वेगवेगळ्या पिढीपासून त्याचे संरक्षण करतो हे

हिरवा शालू परिधान केलेल्या वसुंधरेच दिवसा वस्त्र वस्त्रहरण होत आहे याला जबाबदार कोण वाढत्या लोकसंख्येमुळे व शहरीकरणामुळे वृक्षांची संख्या कमी होत आहे लाकडाचे ठोकच्या ठोक घेऊन शहराकडे जात आहे प्रदूषण आणि हवेतील विषारी वायूमुळे श्वसनाच्या तसेच अनेक वेगवेगळ्या आजारांना तरुण द्यावे लागत आहे म्हणूनच आज नागरिक ऑक्सिजनच्या अभावामुळे दवाखान्यात माणसं तडफडून तडफडून मरत आहेत त्या सर्वात कारणीभूत म्हणजे वाढती जंगल तोड ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची खरच कदर करतो का म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घराजवळ रस्त्याच्या कडेला आपल्याला शक्य होईल तिथे झाडे लावली पाहिजे म्हणूनच झाडे लावा आणि लावा गणपती करता तू सांगशील माझा हे जे पाव तू सांगशील माझा तिचे पाहू